हॅलो फ्रेंड्स, तर आई आली बघा माझ्याकडं आज आणि बराच वेळ झालं येऊन तिला.
काय?
तर बसली ती माझ्यासोबत. बघा, ही मला म्हणली होती काय, आके जा आणि हरभरे भाजून आण. तर <laughs> मी जरा कंटाळा केला, म्हटलं द्यावे भाजून हिला थोड्या वेळानं, पण जरा रागात बी आली थोडी. आणि बघा की आता खाली मान घालून बसली. आई मला बोलणार आहेस का नाही ग तू?
हा
बोलणार आहेस का नाही मग हरभरे नाही भाजून दिले म्हणून?
नाही, कशामुळे रागानं व्हावं ग?
<laughs> तिला बघा हरभरे लय आवडतात, भजे भजे बी आवडतात.
हा
मला विचारू लागली आके आपल्या घरात फुटाणे आहेत का? फुटाणे फुटाणे असले तर आण आणि नसले तर हरभरे भाजून आण. तर हो काही बघा, लसण सोलायली बसल्या बसल्या.
काय करावं? हा ठुतेक सोडून ते. हा
<laughs> अजून काय करायचं या?
काय करायचं? लसूण सोलायचा, कुटायचा आणि मटणात टाकायचा.
हां, माय मटण खाणार आहेस तू आज?
हा
मटण मटण आणू नका म्हणून म्हणून या काही घाई केली होती आणि आता म्हणायली सोलायचा आणि मटणात टाकायचा. तिचं असंच आहे. चला तर आता मी थोडे थोडे काम करणार आहेत. तिला देते आता थोडे हरभरे भाजून खायला.
राहू दे आता, इकडे ये. बस आता.
अगं क भाजून देते की तुला.
नग नग नग, आता माझ्या पिशवीत टाकू तुला काय टाकू वाटते तेवढी पसा पोता.
तुला न्यायला होईल.
मग आता भाजून खायला मीच आहे की इकडे. आता न्यायला होय काय तिथं? काय डाळपीळ करायची का मला?
डाळीचं नाही म्हणित, आधी भाजून दे म्हणलीस की तुम्हाला.
हा नग आता राहू दे, बस उगाच.
का देते की थोडे?
हम्म, बस. नग आता राहू दे.
अगं थोडे देते ग आई.
नग नग, बस बस उगाच बस आता, उगा देवा देवा करीत बस.
देवा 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 नाही, तू इथून जर गेलीस तशीच तर काय वाटेल का बरं?
हा काय नग नग नग, पुन्हा मग ते हरभरे खाल्ले हे केले खाऊ वाटत नाही पुन्हा ती भाजी अं, का काय बी नाही मग पुन्हा नग वाटते मग बस.
इथून जर तशीच गेलीस तर मटण खाऊ वाटत नाही मग मटणच खायचंय मी.
हम्म, हम्म बस बस आपलं उगाच देवा देवा करीत.
बाबा, आणि भाकरी नको का करू?
काय त्याला किती तीन भाकरीला काय असते, नुसतं बस तर होत होऊन जाते आता.
तीन भाकरी
मग काय तर त्याला
मला नाही की होत एवढ्या बसच तर पटपट होत. <laughs> हो का ती म्हणती तीन भाकरी लगेच होत्या तर पटापट.
राहू दे ग, बस इकडे ये असे.
अगं आई जाते की करते.
आग इकडे बस.
बाई माझा नवरा आला तर मला रागवेल.
नाही काय करीत मी आहे की.
मला म्हणते ते की आणखीन बी केलं नाहीस का, आणि किती वेळ झाला बसलीस?
काय काय केलं नाही का काय करायला?
हम्म
दोन भाकरी करायच्या म्हणता तुम्हाला दोघांना चपात्या चार पाच काय करायचे उगाच.
चार पाच चपात्या ती काय मग चिकन बरोबर काय चपाती खातील का मग?
खाते तर नग म्हणते का? बस
जाऊ दे आता.
अग बस ग.
बस.
आणि खाली टाकू नको की आई, सगळ्या रानात तू केलंस की.
आणि कुठं टाकू मग? कुठं टाकू?
प्लेट प्लेट तरी घ्यायची की.
तर मला काय माहिती आहे.
हं बघ बरं तुझं कसलं काम आहे ते.
हे बघ, मी राहते रानामध्ये, हं?
हं हं
माझं काय नाही हो, असं कसं कुठं बी असतंय कसं बी असतंय हे बघ.
हं
हा मला काय कुठं क- हे करायचं नाही ना काय नाही.
हं.
हा आज सकाळी आज सकाळी ते उद्या सकाळी मी झाडून काढीत असते जाते.
<laughs>
मी राहीत बी नसते.
तेव्हा का तिचे काम बघितले का कसे आहेत ती. आत्ता सकाळी झाडणार ते त्याच्यावर उद्या सकाळीच झाडणार. आणि ती एवढा निर्मळपणा म्हणती मी नसते करीत बसत. शेतात राहती रानात. तुम्ही बघितलं असेल तिथलं वातावरण कसं होतं ते मी दाखवलं होतं तुम्हाला एका व्हिडिओमध्ये. तर ती तिथं जसं करते तसंच इथं पण करायला बघती. बघा आता अशा फरशीवर घाण जर केली तर कसं हे असं <laughs> बसून तिचे काम. आई जरा वरी तरी बघ की. हं. बाबा. तर हो काही ही मटणाची तयारी आहे हिची सुरू. हिला जाऊ दिलं नाही आज. हिला म्हणलं तू थांब.
बसलीच की बाई, बाप उपाशीच आहे तिकडं, काय करावं काय याला देऊन डबा घेऊन तर बरं, नाही तर काय नाही खरं उगं.
अगं जातंय का आई, तू काळजी नको करू.
काय माहिती माय म्हणेल ही रोज राहते या तिकडं, रोज राहते या तिकडं, म्हणेल आज इथं तिथं. काल ती संतूची आई म्हणते चल बाई गे तू गेली आलीच की ताण मिटतोय दादाचा सगळा डोसक्याचा. हां उगं तिला ती त्यांना ती आलती तवा, त्यांना आलता तवा ती रडतच होती, रडत होती ती. मी म्हणा माय रडू नको असं तसं म्हणून शिनी गबशीची मग ती संतोषी आला गपची फुटून शिनी. नाही तर म्हणत होता चल गाव वाडीवर तिघ जण आपण. हां पुन्हा ती नाही म्हणली ना नको बाबा रे तिघं तिघं जात जाऊ नका म्हणली. हां पुन्हा मग राहिले मग मी. हां आज त्या पोरीनं मी निघाले माय गई उपाशी हाय म्हणलं की माय म्हणलं तिकडं पडू दे गई वाढ फिड म्हणलं. नाही तर माझं मन होतं आजच्या दिवस याचा वाढ ठेवावं गाईला आणि आपलं पुन्हा उद्या यावं सकाळ सकाळ यावं जावं.
हम्म. हम्म.
माय म्हणलं भाकर नाही म्हणलं की अगं माय म्हणलं काहीच खरं नाही म्हणलं.
देतेत की ग तरी आई पोरं डबा बिबा देतेत की ते बी. नाही असं थोडंच आहे, करतेत काळजी, पण तू सारखंच ही करीतीस.
नाही बाई ह्या जगामध्ये कुणी नाही उगं काय लोक म्हणते तसं. त्या बाबानं जर मला धोका दिला आधी तर काहीच खरं नाही माझं पुन्हा.
हम्म.
माझा जीवच गेला कुणीच ना मग काहीच खरं नाही माझं. मरायचीच निशाणी आहे मला बी, पुन्हा नाही काही खरं गे बाई.
अगं तू झालं नाही का लसूण सोलायचं तुझं?
हे बघ जरी हे टाक जर तसाच राहू दे.
हां
चटाक जा चांगला आबडा दाबडा असला तर चांगलं होते. जा.
हं, त्याला नको होय नीटनेटकं हे करायचं.
हं, दरी बघ दाई राहू दे, एवढा मोठा काय करायचा आहे तरी. हं. पाट ताटू ताटू माय सांडला बी गे.
<laughs> दिलास का सांडून?
हे बघ खाली सांड, ह्याच्यावर सांडला सांड घे भरून ही कबर किती ताटून गेली गे माय.
हां बाबा.